उन्हाळ्यामध्ये जो होणारा उष्णतेचा जो त्रास आहे तो कसा कमी करता येईल चमडा चप्पलमुळे, तो आपण तुम्हाला सांगणार आहे फायद्यानुसार. उन्हाळ्यामध्ये आपण जेव्हा कोल्हापुरी चप्पल घालतो, जेणेकरून पाय आपल्या ह्याच्यामध्ये मोकळे असतात आणि त्याला घाम वगैरे येत नाही. या चमड्या चप्पल असल्यामुळे घाम पूर्ण जो घाम जो असतो पूर्णपणे वळला जातो चमड्या चप्पलमध्ये. उष्णतेमुळे जो होणारा काय त्रास असतो हे कमी पण होत जातो. दुसरी गोष्ट, चमड्या चप्पलमुळे आपल्याला दुर्गंध किंवा वास येत नाही आपल्या पायाला आणि उष्णता अं, चमड्या चप्पल वापरल्यामुळे उष्णता कमी होते, कारण आपली उष्णता ही चमडे पूर्णपणे शोषून घेते आणि त्यामुळे जो होणारा त्रास असतो उष्णतेमुळे तो फार थोडाफार कमी होऊन होऊन जातो. आपल्या अस्सल चपला ह्या मऊ नसतात, या मजबूत असतात आणि पायाला नैसर्गिक वापरात येणारी चपला असतात. अस्सल चमड्याचे बनवलेल्या चपला असतात. हे जेव- जेवढं तुम्ही वापराल तेवढं आपल्या पायाची एक्सरसाइज म्हणा, पायाला उष्- उष्णतेपासून वाचवणे, पायाला ताकद देणे, हे आपल्या अस्सल चमड्याचे आपलं काम करतात. कोल्हापुरी अस्सल चप चपल्या ह्या जेव्हा तुम्ही वापरता त्याप्रमाणे आपल्या पायाचा आकार देतात तो चप्पलमध्ये. त्याच्यानंतर त्या पायाच्या आकारानुसार ते चप्पल एकदा पायाला कम्फर्टेबल झाली की जेणेकरून आपले चप्पल आणि पाय हे पूर्णपणे एक एकमत होऊन जाऊन ती चप्पल व्यवस्थित आणि मऊ मऊपेक्षा सुंदर चप्पल आपल्या पायाला कम्फर्टेबल फील देतात, सगळ्या गोष्टी देतात. त्या. कोल्हापुरी चप्पल ही आपली फॅशन सुद्धा आहे आणि संस्कृती सुद्धा आहे. त्याचा पूर्णपणे दोन्ही संगम आहेत. जेणेकरून तुम्ही बघू शकता आपण ही कोल्हापूरची एक कापली कापशी कोल्हापुरी आहे, सं- संकेश्वरी रिबीट आहे, पुरा वेणी पंच बेल्ट वगैरे आहे. जेणेकरून तुम्ही जीन्स वरती म्हणा, कुर्त्यावरती, लग्न सराई म्हणा किंवा असं नॉर्मली जर तुम्ही फिरायला म्हटलं तरी कोल्हापुरी खूप ट्रेडिशनल आणि खूप छान सुंदर अशी दिसणारी कोल्हापुरी चप्पल आहे की जेणेकरून आपल्या पायाचा म्हणा सगळ्या गोष्टीचा उष्णतेपासून आजार सगळ्यापासून आपला बचाव करते सगळ्या गोष्टी कोल्हापुरी. तर नक्कीच आपल्या अशा खूप साऱ्या सुंदर आणि टिकाऊ आणि मजबूत अशा पारंपरिक घडवलेल्या चपला, कोल्हापुरी चपल्या, की नक्कीच आवर्जून साईला भेट द्या आणि या चप्पलचा अनुभव घ्या.